सारथीचे विभागीय कार्यालय, अभ्यासिका, वसतिगृह व वनभवन दोनशे पंचवीस कोटी इमारतींच्या कामांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मान्यवरांच्या हस्ते भूमिपूजन झाले. दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी Nashik येथे छत्रपती शाहू महाराज संशोधन, प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथीच्या एकशे छप्पन्न कोटी रुपये खर्चून बांधण्यात येणाऱ्या विभागीय कार्यालय, अभ्यासिका, पाचशे मुलांचे व पाचशे मुलींची वसतिगृह इमारतींचे तसेच त्रेचाळीस कोटी रुपये खर्चून बांधण्यात येणाऱ्या धनगर समाजातील शंभर विद्यार्थी व शंभर विद्यार्थिनीसाठी वसतिगृह व कार्यालय इमारत आणि पंचवीस कोटी रुपये खर्चून बांधण्यात येणाऱ्या वनभवन इमारतीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सार्वजनिक बांधकाम सार्वजनिक उपक्रम मंत्री तथा Nashik जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे व मान्यवरांच्या हस्ते कोनशिला अनावरण करून भूमिपूजन झाले. यावेळी सकल मराठा समाज बांधव आणि सकल धनगर समाज बांधवांच्या हस्ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सत्कार करण्यात आला. आमदार देवयानीताई फरांदे यांनी केलेल्या विविध विकास कामांवर आधारित विकास पर्व या पुस्तिकेचे अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या भूमिपूजन समारंभ कार्यक्रमास आमदार देवयानी फरांदे, सीमा हिरे, ॲडव्होकेट राहुल ढिकले, माजी मंत्री महादेव जानकर, माजी खासदार हेमंत गोडसे, सकल मराठा समाज व सकल धनगर समाजातील मान्यवर आदी उपस्थित होते. एबी न्यूजसाठी विवेक कडवे, Nashik.